Sri Swami Samarth मित्रांनो, यावर्षीची कोजागिरी पौर्णिमा तुमच्यासाठी दोन मोठे चमत्कार घेऊन येत आहे. एका रात्रीत तुमच्या 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल आणि तुमच्या मुलांचे भाग्य अक्षरशः बदलून जाईल. तुम्हाला फक्त दोन गोष्टी करायच्या आहेत. अखंड दिवा नेमका कुठे लावायचा, ज्यामुळे माता लक्ष्मी स्वतः धावत येईल, आणि आपल्या मुलांवरून कोणती एक वस्तू ओवाळून टाकायची ज्यामुळे त्यांचे सर्व दोष, अडथळे दूर होऊन अभ्यासात, नोकरीत प्रगती होईल. संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कोजागिरी पौर्णिमा म्हणजे माता लक्ष्मीचा पृथ्वीवरील सर्वात महत्त्वाचा संचार. ती रात्री विचारते, को जागरती, म्हणजेच कोण जागा आहे. जो जागा असेल त्यालाच ती आशीर्वाद देते. हा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्हाला एक अखंड दिवा लावायचा आहे. दिवा कुठे लावावा? हा दिवा तुमच्या घराच्या ईशान्य कोपऱ्यात, नॉर्थ ईस्ट कॉर्नर लावा. हा कोपरा देवांचे आणि धनाचा मार्ग मोकळा करणारा असतो. जर ईशान्य कोपरा नसेल तर आपल्या पूजेच्या मंदिरात लावा. काय वापराल? दिव्यासाठी गाईचं शुद्ध तूप वापरा. तुपाचा प्रकाश माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. कधी लावावा? पौर्णिमेच्या रात्री 8 वाजेनंतर प्रज्वलित करा आणि तो रात्रभर अखंड विझणारा राहू द्या. या दिव्याच्या प्रकाशातून तुमच्या घरातील प्रत्येक नकारात्मकता जळून जाईल. तुम्ही अनुभव घ्याल की या दिव्याच्या प्रकाशनं लक्ष्मी धावत येईल आणि 7 पिढ्यांचे दारिद्र्य एक रात्रीतून नष्ट होईल. आता पाहूया, जी आई आपल्या मुलांसाठी रात्रंदिवस कष्ट करते तिच्यासाठी माता लक्ष्मीने दिलेला हा खास उपाय. ज्या मुलांच्या अभ्यासात अडथळे येत आहेत, नोकरी मिळत नाहीये किंवा घरात सतत दोषअडचणी आहेत, त्यांच्यासाठी हा उपाय रामबाण आहे. ओवाळण्याची एक वस्तू, ती एक वस्तू कोणती? तुम्हाला फक्त 7 अखंड हळकुंड घ्यायचे आहे. हळद ही गुरु ग्रहाचे प्रतीक आहे, जी ज्ञान आणि भाग्याचे प्रतिनिधित्व करते. पद्धत: पौर्णिमेच्या रात्री आईने आपल्या मुलाला मुलीला समोर बसवावे. 7 हळकुंड दोन्ही हातांमध्ये घेऊन मुलाच्या डोक्यावरून 7 वेळा ओवाळून टाका. काय करायचे? ओवाळलेले हळकुंड दुसऱ्या दिवशी सकाळी वाहत्या पाण्यात, नदी, ओढा सोडून द्या. जर शक्य नसेल तर एका पिंपळाच्या झाडाखाली ठेवून या.
आईच्या शुद्ध प्रेमामुळे आणि या उपायामुळे मुलांचे सर्व दोषअडचणी दूर होतील आणि त्यांच्या आयुष्यात, अभ्यासात, नोकरीत प्रगती होऊन सर्व इच्छा पूर्ण होतील. मित्रांनो, एकाच रात्रीत हे दोन शक्तिशाली उपाय तुमच्या कुटुंबाचे भाग्य आणि आरोग्य दोन्ही बदलून टाकतील. माता लक्ष्मी आणि चंद्रदेव तुमच्यावर सतकृपा वर्षाव करोत, हीच प्रार्थना. हा व्हिडिओ लगेच लाईक करा आणि जय माता लक्ष्मी कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असे चमत्कारी उपाय तुमच्यापासून कधीच दूर राहणार नाही. तुमच्या 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट करणारा हा एक अखंड दिव्याचा उपाय तुम्ही लक्षात ठेवलाच असेल. ईशान्य कोपऱ्यात गाईच्या तुपाचा दिवा लावून त्याला रात्रभर अखंड ठेवा. हा दिवा म्हणजे केवळ प्रकाश नाहीये, तो माता लक्ष्मीच्या स्वागत करण्यासाठीचा दरवाजा आहे. ती स्वतः येऊन कोण जागा आहे असं विचारणार आहे. जो जागा असेल त्याच्या घरात तिचं कायमचं वास्तव्य असेल. जर तुम्ही पहिल्यांदाच आमच्या चॅनलवर आला असाल आणि तुम्हाला असेच सोपे, प्रभावी आणि पौराणिक उपाय पाहायला आवडत असतील तर आता लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूची घंटी, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढच्या महत्त्वाच्या सणाचा उपाय तुमच्याकडून कधीच मिस होणार नाही. आणि त्या सर्व आईंसाठी ज्या आपल्या मुलांच्या भविष्यासाठी चिंतित आहे, हा 7 हळकुंडाचा उपाय तुमच्यासाठी एक कवच बनेल. मुलांना अभ्यासात लक्ष लागत नसेल, नोकरीत वारंवार अडथळे येत असतील किंवा नकारात्मक शक्तीचा वास असेल तर आईच्या हाताने केलेला हा उपाय त्वरित फळ देतो. फक्त 7 अखंड हळकुंड घ्या, 7 वेळा ओवाळा आणि दुसऱ्या दिवशी वाहत्या पाण्यात विसर्जित करा. तुमच्या मुलांची अभ्यासात, नोकरीत प्रगती लगेच सुरू होईल आणि त्यांची प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. माता लक्ष्मी आणि सर्व देवता तुमच्यावर कृपेचा वर्षाव करोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. शुभ लाभ.